नमस्कार मित्रांनो, शिवा मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपलं स्वागत आहे. त्यामध्ये आता आशू हा शिवासोबत आणि चंदनसोबत आता चहा पित असतो आणि समोर आता वंदना बसलेली असते. वंदना आता शिवाला खुणावते आणि म्हणते की शिवा, तर पटकन आशूचं लक्ष वंदनाकडे जाते आणि आशू म्हणतो की काकू, तुम्ही जर किल्ल्याबद्दल शिवाला विचारत असताना तर माझा निर्णय अगदी पक्का आहे बरं का. तेव्हा आता वंदना म्हणते की अहो जावई बापू, हे तुमच्या चांगल्यासाठीच आहे. तेवढ्यात आता शिवाच्या हातातील चहाचा कप खाली ठेवत आता आशू म्हणतो की शिवा चल, आता याचा सोक्षमोक्ष लावलाच पाहिजे. तेव्हा आता आशू म्हणतो की सीताईच्या मनात माझ्याविषयी जी काळजी आहे ना ती आता एकदा संपवलीच पाहिजे, शिवा चल. आशू आता शिवाला घेऊन बाहेर जातो तेव्हा शिवा म्हणते आशू अरे जायलाच हवंय का? तेव्हा आता आशू म्हणतो की जोपर्यंत हा मॅटर सॉल्व्ह होत नाही ना तोपर्यंत आपल्या डोक्यावर असेच डोक्यात विचार येत राहणार, शिवा चल. आणि तेवढ्यात आता वंदना देखील बाहेर निघून जाते. तर आता चंदन हा दिव्याकडे बघतो. दिव्या आता खाली मान घालून विचार करत असते. तेवढ्यात आता चंदन दिव्याकडे बघत म्हणतो ए बायको. तर दिव्या आता चंदनकडे बघते आणि म्हणजे काय? तेव्हा आता चंदन म्हणतो की काय विचार चालले तुझ्या डोक्यात? तुझ्या डोक्यात जे चाललंय ना तुझ्या चेहऱ्यावर दिसतंय. आणि आता इकडे गॅरेजमध्ये सगळी पाना गँग आता गाड्या रिपेअर करत असतात, काम चालू असते. एवढ्यात आता स्टेपनी म्हणतो की ए जरा तो स्क्रूड्रायव्हर दे आणि स्क्रूड्रायव्हर घेत आता स्टेपनी गाडीचं काम करू लागतो. तेवढ्यात आता अंपायर तिथे आता फोनवरती गॉगल घालून बोलत बोलत येतो आणि आता त्याला बघता असतो, इंग्लिशमधून हाय बाय करत असतो. ते बघून आता पाना गँगला तडा विचित्रच वाटते. तेव्हा आता स्टेपनी म्हणतो की काय मग अंपायर बाबा, आज तर वेगळीच ॲक्टिंग करतोयस. पाना गँग म्हणते की काय मग गॉगल कुणाचा घेतलाय? तर आता तो अंपायर म्हणतो की दूर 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 व्हायचं माझ्यापासून. तर स्टेपनी म्हणतो की अरे बापरे, आता तर हा एकदमच मॉडर्न झालाय. स्टेपनी म्हणतो भावा, कुठल्या टायमाला तू खुश असतो आणि कुठल्या टायमाला तुझं प्रेम उफाळून येतं ना आम्हाला चांगलंच माहीत आहे. इकडे आता लगेचच पाना गँग म्हणते की अरे व्हॅलेंटाईन डे तर आहेच, पण जिजू आणि आशूचा सुद्धा आहे रे. तर बॅटरी म्हणतो की अरे हो, त्यांचा व्हॅलेंटाईन डे नाही, आता व्हॅलेंटाईन नाईट करण्याची वेळ आली. तेव्हा आता स्टेपनी म्हणतो की अरे हो, माझ्या तर हे ध्यानातच आलं नाही आणि काय मस्त आयडिया आहे. आणि आता त्यांची ही व्हॅलेंटाईन डे नाईट आपल्याला आणण्यासाठी आपल्यालाच काहीतरी करावं लागेल. तेवढ्यात आता पाना गँग म्हणते पण करायचं काय? आणि तेवढ्यात आता स्टेपनी म्हणतो की अरे डिप्पर, सांगणार एखादं प्लॅनिंग. तर डिप्पर म्हणतो की तोच विचार करतोयस ना मी. इकडे आता दिव्या ही खुर्चीवर बसलेली असते आणि तेवढ्यात प्रेमाने चंदन हा नाटक करत दिव्यासाठी चहा आणतो. तेव्हा तो कपामधला चहा बघत आता दिव्या खुश होती आणि हसतच चंदनला म्हणते की माझ्यासाठी चहा?
तर आता चंदन म्हणतो, हो, माझी प्रेमाची बायको माझं सगळं ऐकते, माझ्यासाठी एवढं काम करते, मग माझ्या बायकोसाठी मी एवढं नाही करू शकत का? दिव्या आता खुश होऊन तो चहा आपल्या हातात घेते आणि त्या चहाकडे बघू लागते. दिव्या आता thank you असे म्हणत चंदनचे आभार मानते. चंदन म्हणतो, अगोदर चहा पी. दिव्या चहा पिते आणि खुश होत म्हणते की चंदन खरंच खूप चांगला झालाय आणि तुझ्या हातचा चहा पिऊन मला बरं वाटतंय. दिव्या आता दुसरा घोट घेते. चंदन म्हणतो, आवडला का? दिव्या म्हणते हो. तर आता चंदन म्हणतो की अरे दोन घोटात कसं कळणार आहे, सगळा पिना. तर आता दिव्या म्हणते की असं काय करतोयस रे चंदन? आणि तेवढ्यात आता दिव्या ही हसत हसत सगळा चहा पिते आणि त्यानंतर चंदन त्याच्या हातातील ती पोटदुखीच्या त्या पुड्या ज्या दिव्याने बाहेर टाकलेल्या असतात त्या दिव्यासमोर धरतो आणि म्हणतो की दिव्या, या पुड्या मला बाहेर सापडल्या, मला वाटलं मसाल्याच्या पुड्या आहे आणि सगळ्या पुड्या मी चहात टाकल्या आणि मसालेदार चहा बनवला. ते ऐकून आता दिव्या खूप घाबरते, उठून उभा राहत. आता दिव्या म्हणते की चंदन अरे या पुड्या. तर तेवढ्यात चंदन म्हणतो की या पुड्या तू आशूच्या ब्रेकफास्टमध्ये टाकून त्याला पोटाला त्रास दिलाय ना, आणि दिव्या तू एवढ्या खालच्या थराला जाशील असं मला वाटलंच नव्हतं. असे म्हणत आता चंदनने दिव्याचे सगळे पितळ बाहेर काढलेले असते. चंदन म्हणतो, दिव्या तू या थराला जाशील याचा मी विचारही केला नव्हता आणि तू आशूसोबत अशी वागली, चांगलंय चांगलंय. आणि त्यानंतर आता चंदन म्हणतो की मी तुला आता यासाठी वेगळी शिक्षा देणार आहे. हा चहा पिल्यानंतर आता तुला जो त्रास होईल ना तरीसुद्धा तू घरातील सगळी कामं चालू ठेवायची. ते ऐकताच दिव्याला मोठा धक्का बसतो. आ करून आता दिव्या म्हणते की चंदन अरे हे सगळं त्रास होत असताना ही कामं कशी करायची? डोळ्यात पाणी आणत दिव्या म्हणते की तुला माहिती आहे का याने खूप त्रास होतोय आणि हे जहर विष आहे. तर आता चंदन म्हणतो मला माहिती आहे ना. चंदन म्हणतो म्हणूनच दिव्या तुला ही शिक्षा आहे, तुला त्रास होत असताना तू जराही आराम करायचा नाहीस आणि जराही तू आराम करण्याचा प्रयत्न केलास तर मी सगळ्यांना सांगेल की तू हे औषध आशूच्या जेवणात टाकून त्याला आजारी पाडलंस म्हणून. तेव्हा दिव्याला दुसरा धक्का बसतो. कळलं का तुला my dear बायको, असे म्हणत चंदन हसतच हा पाठीमागे हात ठेवून आता तेथून निघून जातो. तर दिव्याला खूप राग आलेला असतो. तर पाठीमागून दिव्या आता तिचे रबर बँड जोराने आता चंदनला उगारून खाली फेकते. तर चंदन पुन्हा पाठीमागे येत दिव्याला म्हणतो उचलते आणि रागाने दिव्या ती उचलते. आणि आता चंदन म्हणतो लागा कामाला. तर दिव्या आतमध्ये जाऊन आता कामाला लागते. आणि तेवढ्यात आता इकडे आशू आता शिवाला घेऊन देसाईंच्या घरासमोर आलेला असतो. शिवा म्हणते की अरे ऐक ना आशू, त्यांना खूप वाईट वाटेल रे. तर आशू म्हणतो हीच मोहमाया आहे शिवा आणि हेच कन्फ्युजन मला आता दूर करायचंय. आणि तेवढ्यात आता भाऊ आणि लक्ष्मण बाहेर आलेल्या आशूला बघतात. तर लक्ष्मण म्हणतो की आशू आला. तर आता पुढे येत कीर्ती म्हणते तो नाही, ती सुद्धा आली. तर पाठीमागून सीताई सुद्धा, सुहास आणि सगळेजण तिथे येतात.
आणि आशू शिवाकडे बघू लागतात. त्यांना बघून आता भाऊ म्हणतात, काय झालं? तर आशू म्हणतो की भाऊ, मला एक सांगा ना, तुमचा माझ्यावर विश्वास नाही आहे का? तर आता भाऊ म्हणतात की काय बोलतोयस आशू तू? तर आता भाऊ म्हणतात की मला पूर्ण विश्वास आहे. तर आशू म्हणतो की मग तुम्ही ही चावी कशाला शिवाला दिली? आणि आता ते ऐकून भाऊ म्हणतात की मला ही तुझी अवस्था नाही बघवली रे. तेवढ्यात आता आशू म्हणतो की भाऊ, तुम्हाला माझ्यावर विश्वास आहे ना, तेव्हा माझी ही अवस्था माझ्यामुळे झाली तेव्हा ते मलाच भोगू द्या ना. तेवढ्यात आता संपदा म्हणते की डम्मू, तुला हे सगळं जमणार आहे का? लक्ष्मण म्हणतो की अरे, आम्हा सगळ्यांना वाटलं की तू तिकडे अडचणीच असशील. उर्मिला म्हणते की अरे, पण आम्ही तिकडे कुठे बघायला आहोत? तेव्हा आशू म्हणतो की काकू, मला माहिती आहे तुम्ही नाही बघायला, पण माझं मला करू द्या ना. तेवढ्यात हसतच आता कीर्ती म्हणते की का तुम्ही त्याला समजावताय? तुमची काळजी ना त्याला अजिबात कळणार नाही, कारण त्याच्या डोळ्यावरती शिवाच्या प्रेमाची पट्टी आहे, असे आता कीर्ती ही सगळ्यांना सांगते. आणि ही मुलगी फक्त त्याला भडकवण्याचा प्रयत्न करते एवढंच, असे कीर्ती आता सगळ्यांना सांगते. आणि रोज ही मुलगी आपल्या सोबत आपल्या बरोबर या आशूला भडकवत असते. सीताई म्हणते बरोबर आहे, यामध्ये शिवाचा काहीच सहभाग नाही का? सीताई म्हणते की ज्या पद्धतीने तू त्या वस्तीत वाढली ना तसेच दिवस माझ्या आशूने काढायचे का? सीताई म्हणते की तू नाही का का नाही समजावलंस त्याला? आमचं तर तो ऐकत नाही, मग तू त्याला समजावला हवं होतं ना, कारण तुझं तो ऐकतो ना. तेवढ्यात आता आशू म्हणतो की आई, तुला काय वाटतं की हा सगळा शिवाचा प्रॉब्लेम आहे आणि तिने मला समजावलं नसेल का? तिने सुद्धा मला समजावलं. आशू म्हणतो की तुला काय वाटलं आई, ती लहानाची मोठी तिथे झाली आणि फक्त मीच त्रास तिथे सहन करतो का आणि तिला त्रास नाही होत का? असं काहीच नाही आहे. आशू म्हणतो की शिवा माझी खूप काळजी घेते आणि तिचा हा माझ्यावरचा जो विश्वास आहे ना, त्यामुळे मला देखील अजून विश्वास वाटतो. आणि आता शिवाचा हात धरत आशू म्हणतो की तुला काय माहिती तिचं माझ्यावर किती प्रेम आहे, ती तिच्या प्रेमासाठी मला सोडायला देखील तयार नव्हती. तेव्हा आता लगेचच सीताईला मोठा धक्का बसतो. आणि आता आशू म्हणतो की आई, तुला कसं समजावू तेच काही कळत नाही. अगं, माझ्या प्रेमासाठी ती मला सोडायला देखील तयार होती. आशू म्हणतो की अगं आई, काल रात्रीसुद्धा मला बरं नव्हतं तेव्हा तिने माझी काळजी घेतली, मला काय हवं काय नको हे सगळं तिने बघितलं, अख्खी रात्र माझ्यासाठी तिने जागून काढली, तुला माहिती आहे का काही? तेव्हा आता आशू म्हणतो की अगं, ती माझी काळजी घेते, माझ्यावर प्रेम करते, अजून तुला कशी सून पाहिजे? आशू म्हणतो की तुझा शिवाशी काय प्रॉब्लेम आहे ना तेच मला काही कळत नाही आणि कुठल्या कारणामुळे तुला शिवाचा राग येतो ना हेच मला आता कळत नसल्याचे आशू आता सीताईला सांगतो. तेवढ्यात आता शिवा म्हणते की आशू, तू काय बोलतोयस? अरे, तुझी सगळ्यांना काळजी आहे आणि तुझ्या काळजीपोटीच ते हे असं बोलतायत ना, अरे जरी त्यांचा माझ्यावर राग असला तरी सगळेजण तुझ्या काळजीपोटीच तुला हे सगळं सांगताय, ते लक्षात घे. शिवा म्हणते की हे बघ आशू, तुझ्या मनात त्यांच्याबद्दल जो रिस्पेक्ट आहे ना तो तसाच राहिला पाहिजे, तो रिस्पेक्ट कमी होता कामा नये आणि असं जर होत राहिलं तर तुझा कसा रिस्पेक्ट राहणार. आणि तेवढ्या टाळ्या वाजवत हसतच कीर्ती म्हणते वा वा एकदम छान, अगं शिवा तू मला असं वाटतंय की नाटकात काम करतेस का? ते ऐकून आता आशू भाऊ सगळेजण आता कीर्तीकडे बघू लागतात. कीर्ती म्हणते तू एक काम कर, गॅरेजमध्ये काम करू नकोस आणि तू ॲक्टिंगकडे जादा लक्ष दे, तुझं त्यामध्ये चांगलं करिअर होईल. तेवढ्यात आता शिवा म्हणते की कीर्तीताई तुम्ही जरा थांबा ना. आणि तेवढ्यात आता शिवा म्हणते की आशू आपल्या रागावर ना आपलं कंट्रोल पाहिजे आणि त्यांना तुझी काळजी आहे, त्या काळजीपोटीच ते सगळं बोलतायत. आणि त्यानंतर आता शिवा म्हणते आशू आत्ताच्या आत्ता आईची माफी माग. आणि त्यानंतर आता आशू म्हणतो की सॉरी आई, पण प्लीज मला माझे निर्णय घेऊ द्या. आशू म्हणतो की शिवा नेहमी तुझ्या पाठीमागे आदराने उभी राहते, हे जेव्हा तुला समजेल तेव्हा तुला खऱ्या अर्थाने शिवा कळेल. आणि तेवढ्यात आता शिवा म्हणते की आई त्याला माफ करा. आणि तेवढ्यात आता आशू त्याच्या हातातील चाव्या आता सीताईसमोर धरत ते भाऊंना देतो. आणि पुन्हा आता शिवाचा हात धरून आशू शिवाला घेऊन तेथून निघून जातो. तर सीताई आणि सगळेजण आशू शिवाकडे बघतच राहतात. इकडे आता दिव्या ही कपड्यांच्या घड्या घालत असते, तर तेवढ्यात चंदन शिट्टी वाजवत तिथे येतो आणि दिव्याकडे बघू लागतो. आणि तेवढ्यात आता दिव्याला पोटाचा त्रास होऊ लागतो आणि पळत पळत दिव्या बाथरूममध्ये जाते. पुन्हा बाथरूममध्ये येऊन दिव्या आता कामाला लागते आणि झाडू मारू लागते. चंदन ते सगळं बघत असतो. आणि पुन्हा आता दिव्याला त्रास होऊन दिव्या आता बाथरूमकडे पळत जाते आणि दिव्याचे खूप हाल होऊ लागतात. चंदन आता दिव्याची मजा बघत असतो. पुन्हा आता दिव्या बाहेर येते आणि पुन्हा असे करत करत आता दिव्या जा बाथरूममध्ये, ये बाहेर आणि कर काम, अशी आता दिव्याची अवस्था झालेली असते. आणि चंदन मस्तपैकी सोफ्यावर बसून आता ती मजा बघत असतो. आणि आता चंदनने दिव्याला तिच्या पापाची भयानक शिक्षा दिलेली असते. आणि तेवढ्यात आता चंदन म्हणतो दिव्या माझ्यासाठी चहा करून आण गं. दिव्या आता पळत पळत त्रास होत असताना चंदनला चहा करून आणते. दिव्या आता परत बाथरूमला जाऊ लागते, तर चंदन दिव्याला थांबवतो आणि म्हणतो एक मिनटं अगोदर तू पी. नाविलाजाने दिव्या आता तो चहा पिते. तर आता चंदन म्हणतो पुन्हा एक मिनटं थांब आणि माझ्यासाठी बिस्किटे आण. तर दिव्या आता तशीच बिस्किटे आणायला जाते. दिव्याचे आता खूप हाल होत असतात आणि आता चंदन खूप हसू लागतो. आता आशू आणि शिवा दोघेही गॅरेजवर येतात. तर गॅरेजचे दरवाजा उघडताच आता पाना गँगने आता शिवा आणि आशूच्या आता व्हॅलेंटाईन नाईटची तयारी केलेली असते. सगळा बेड सजवलेला असतो, सगळं गॅरेज फुलांनी आणि फुग्यांनी सजवलेलं असतं. ते बघून शिवा आणि आशू अवाक होतात. तर आशू म्हणतो शिवा हे सगळं तू केलंस? तर शिवा म्हणते की अरे आशू तू काय बोलतोयस, मी तर तुझ्यासोबतच होते. तेव्हा आशूला मोठा धक्का बसतो.
तेव्हा आता आशू म्हणतो की हे सगळं तू नाही केलं शिवा? तर शिवा म्हणते, मी कशाला करू, तुझी शपथ. तर आता आशू म्हणतो, मग हे कोणी केलं असेल? आणि तेवढ्यात आता शिवाचे लक्ष बाहेर जाते आणि शिवा आता बाहेर जात म्हणते की थांब. आणि आता शिवा इकडे तिकडे बघू लागते. तर आता पाना गँगनी आशू आणि शिवाच्या हनीमून नाईटची तयारी केलेली असते. तर आता आशू आणि शिवाचा कसा हनीमून होतो हे बघण्यासाठी आणि शिवा मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.